घोडबंदर रोडवरील वाहतूक कोंडी तातडीने सोडवा. घोडबंदरवरील वाहतूक कोंडी सोडवण्याबरोबरच ठाणेकरांचा प्रवास कसा सुरक्षित होईल यावर भर द्या. ठाणे शहरातील सर्व उड्डाणपुलांवरील खड्डे तातडीने बुजवा. अवैध पार्किंग करणाऱ्या गाडीवाल्यांकडून दंड वसूल करून रस्ते मोकळे करा. मुबलक पिण्याचे पाणी आणि अखंडित वीज पुरवठा देण्याबरोबरच स्वच्छतेवर भर देण्याचे निर्देश खासदार नरेश म्हस्के यांनी आज सर्व प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना दिले. घोडबंदर रोडवरील विविध प्रश्नांसंदर्भात आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशान्वये ठाणे महापालिका मुख्यालयातील अरविंद पेंडसे सभागृहात खासदार नरेश म्हस्के यांच्या अध्यक्षतेखाली एका बैठकीचे आयोजन केले गेले. या बैठकीला ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव, अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, वाहतूक विभागाचे पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट, माजी नगरसेवक सिद्धार्थ ओवळेकर, शाखा प्रमुख प्रवीण नागरे, नितीन लांडगे, MMRDA, Mumbai metro, RTO, MSEB, सार्वजनिक बांधकाम विभाग, ठाणे महापालिका, मीरा भाईंदर महापालिका अशा विविध प्राधिकरणांचे वरिष्ठ अधिकारी तसेच जस्टिस फॉर घोडबंदर रोडचे सदस्य ॲडव्होकेट राधिका प्रकाश राणे, गिरीश पाटील, पंकज सिन्हा, हिरानंदानी मेडोजच्या प्रियाता दिवानजी, मनीषा रेड्डी, घोडबंदर रोडवरील अनेक गृहनिर्माण सोसायट्यांचे चेअरमन, सेक्रेटरी या बैठकीला उपस्थित होते.